केली आहे की ज्या माध्यमात हे सगळं शहरी जीवनमान आपल्याला बदलायचं आहे लोकांना त्या ठिकाणी ऑफ आपल्याला द्यायचं आहे त्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये आपण उतरलेलो हो। आहोत आणि म्हणून आज आपण बघा आपल्या राज्यामध्ये आपण जे जे सांगितलं ते, ते त्या ठिकाणी केलं आज मला सांगताना आनंद वाटतो परवाच आपण निवडून यायला एक वर्ष पूर्ण झालं सरकार तर पाच तारखेला बनवलं पुढच्या महिन्याच्या पण तेवीस नोव्हेंबरला एक दणदणीत विजय आपल्याला मिळाला आणि या दणदणीत विजय मिळाल्यानंतर काही लोक म्हणायचे निवडणुकीच्या आधी यांनी जे जे घोषित केलं होतं सुरू केलं होतं आता हे सगळं बंद करून टाकतील यांना दोन तृतीयांश या ठिकाणी बहुमत मिळालेलं आहे काही लोक सांगायचे आता लाडकी बहिणीची योजना बंद होणार एक वर्ष झालं ही योजना आम्ही सुरूच ठेवली ती बंद केली नाही आणि माझ्या बहिणींना सांगतो जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना कधीच बंद होणार नाही बहिणींची योजना सुरूच राहील आपल्या शेतकऱ्यांना आपण मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला तो निर्णय देखील आपला सुरूच आहे तो निर्णय आपण बंद केला नाही आणि त्यासोबत सोलरच्या माध्यमातून चोवीस तास वीज देण्याचा निर्णय घेतला त्याच्यामध्ये आमच्या प्रकाश भाऊचा मतदारसंघ खूप पुढे आहे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्याचं काम चाललेलं आहे पाचशे कोटी रुपयाचं काम चाललेलं आहे आणि येत्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्याला चोवीस तास त्या ठिकाणी मोफत वीज ही निश्चितपणे मिळणार आहे आज खरं म्हणजे वाण धरणाच्या माध्यमातन आपण मोठ्या प्रमाणात या भागामध्ये सिंचना करता निधी दिला अनेक धरणांची कामं पूर्ण केली अनेक धरणांची कामं चाललेली आहेत पण सातत्याने हिवरखेड तेलारा आणि आकोटच्या हक्काच्या पाण्याचा मुद्दा प्रकाश भाऊ मांडत असतात प्रकाश भाऊ काळजी करू नका तुमच्या हक्काचं पाणी दुसऱ्याला घेऊ देणार नाही हे तुम्हाला या निमित्ताने निश्चितपणे सांगतो आज आपण एकीकडे एक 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 पोपटखेड टप्पा दोनची क्षमता वाढवण्याकरता एकशे तेरा कोटी रुपये दिले शेतापूर लघुपाठबंधारेला बहात्तर कोटी रुपये दिले पूर्णा बॅरेजला सहासष्ट कोटी रुपये आपण या ठिकाणी दिले आणि ज्या गावांचं पुनर्वसन झालं त्यांच्या करता देखील मोठ्या प्रमाणात आपण निधी उपलब्ध करून दिला रंबापूर ते हिवरखेड ते वरखेड हा दोनशे साठ कोटी रुपयाचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला आपण त्या ठिकाणी मान्यता दिली या रस्त्यामुळे खऱ्या अर्थानं या ठिकाणी पर्यटनाला आणि व्याघ्र पर्यटनाला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे आणि शेतीपूरक उद्योगाला देखील खूप मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे आमचे नेते संजय भाऊ धोत्रे यांनी प्रचंड परिश्रम करून आकोट खांडवा रेल्वे लाईन मंजूर करून घेतली ही पण आपल्या हिवरखेड मधनं त्या ठिकाणी जाते पुढच्या काळामध्ये या रेल्वे लाईन मुळे उत्तर आणि दक्षिण भारताचं अंतर तीन तासांनी कमी होणार आहे आणि त्यामुळे आपल्या ही कडे उद्योग असेल व्यापार असेल आणि त्यासोबत शेतमालाकरता बाजारपेठ असेल एक मोठा फायदा आपल्या या सगळ्या परिसराला या देखील होणार आहे आणि म्हणूनच आज आपल्याला मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन घडवायचं आहे या सगळ्या गावांमध्ये आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणात पिण्याच्या योजना केलेल्या आहेत तीनशे कोटी रुपये पिण्याच्या पाण्याच्या योजनांकरता आपण दिले आहेत आणि त्यासोबत आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आमच्या आदिवासी समाजाकरता देखील धरती आबा सारखी योजना दिली ज्या योजनेतन एकेका गावामध्ये पाड्यामध्ये आमच्या आदिवासी समाजाच्या जीवनमानामध्ये देखील एक मोठं परिवर्तन होताना आपल्याला पाहायला दिसत आहे बंधू भगिनी नो आपल्याला खूप काम करायचं आहे आपल्याला खूप विकास करायचा आहे आता तर ही सुरुवात झालेली आहे पण या विकासामध्ये जसं केंद्र सरकार आपलं आहे जसं राज्य सरकार आपलं आहे तसंच नगरपालिकेचं सरकार देखील आपलंच असलं पाहिजे आम्ही जर त्या ठिकाणी निधी दिला आणि पारदर्शी प्रामाणिकतेनं काम करणारे लोक नसले तर त्या निधीचं काय होईल हे सांगता येत नाही आमच्या नगराध्यक्ष पहिले तर चूकच करणार नाही पण नगराध्यक्षाने चूक केली तर त्यांचा कान धरण्याकरता ही सगळी नेते मंडळी आहेत त्यांना समजवण्याकरता मी देखील आहे पण दुसरं कोणी जर त्या ठिकाणी निवडून आलं तर पाच वर्ष आपल्या पैशाचं काय होईल हे कोणीच या ठिकाणी सांगू शकत शकत आणि म्हणून या परिवर्तनाच्या सगळ्या आपल्या क्रांतिकारी निर्णयांमध्ये या तीनही ज्या नगरपालिका आहेत हिवरखेड असेल तेलारा असेल आकोट असेल या तीनही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आणि पूर्ण सत्ता ही भारतीय जनता पक्षाला द्या मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे दोन तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा आणि त्यानंतर पाच वर्ष तुमची चिंता ही आमच्यावर सोडा तुमची चिंता आम्ही करू एवढाच विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद धन्यवाद सर खूप खूप खुँ धन्यवाद आपण इतका मोलाचा वेळ आम्हाला दिलात आणि या ठिकाणी आम्हाला इतके आश्वासन आपण देऊन जात आहात आम्ही देखील आपल्या पाठीशी आहोतच सबको साथ बढ़ना है सबको आगे चलना है.